मी तुम्हाला घेऊन आलेलो आहे सुंदर अशा प्रशस्त सतराशे स्क्वेअर फूट जागेमध्ये सोळाशे स्क्वेअर फूटचं बांधकाम, म्हणजे हा मोठा बंगला आहे. प्रशस्त अवाढव्य असा मोठा बंगला आहे. बारामतीमध्ये राहण्याचं स्वप्न प्रत्येकाचं असतं, मी बारामतीकर होईल, बारामतीकर होईल, पण बारामती पुण्याच्या पण टॉप लेवलला गेलेलं आहे. त्याच्यामुळं काही लोकांचं स्वप्न हे स्वप्न राहूनच जातं. बारामतीमध्ये सत्तर लाख, ऐंशी लाख, साठ लाख पर गुंठा चालू आहे. याच्यावरती लोन होऊ शकतं आणि आता सध्या याच्यावरती लोन पण चालू आहे, म्हणजे तुम्हाला ते लोन वापरायला मिळणार असा गैरसमज करू नका. तुम्हाला फुल कॅशमध्ये हे हा याचा व्यवहार करावा लागेल. आणि या बंगल्याची किंमत आहे ओन अँड ओनली फक्त मित्रांनो पन्नास लाख रुपये. पन्नास लाखात तुम्हाला मिळतोय मित्रांनो सतराशे स्क्वेअर फूटचा बंगला आणि सतराशे स्क्वेअर फूटच्या जागेमध्ये आहे सोळाशे स्क्वेअर फूटचं बांधकाम तुमच्या नावावरती होतो आणि हे तुम्हाला लिगली पद्धतीने आपला वादा न्यूज चॅनल करून देणार. एकच सांगतो, एकच वादा, आपला वादा. आपण आता एंट्री करतोय आपल्या सुंदर अशा घरामध्ये. आपण पाहत आहात हा मोठा पोर्च वगैरे आहे. बारामती प्रॉपर सिटीमधलं बांधकाम. समोर सोफा सेट आहे. तुमच्या पद्धतीने तुम्ही इथं सेटअप काही करू शकता. सध्या थोडंसं चालू आहे पी ओ पीचं काम, तुम्ही याच्यामध्ये चेंजेस करू शकता. आपण पाहताय असं सुंदर असं एकदम अतिशय अप्रतिम तुम्हाला बारामतीमध्ये असं बांधकाम मिळणं मित्रांनो इम्पॉसिबल आहे. आणि बऱ्याच लोकांचं स्वप्न असतं की मला बारामतीसारख्या ठिकाणी राहायचं आहे, मला बारामतीसारख्या ठिकाणी घर पाहिजे. हे स्वप्न ते स्वप्न होऊन राहून जातं. समोर असा सुंदर असा बेस वॉश बेसिन आहे आणि आपल्या प्रशस्त अशा बाथरूम वॉशरूम तुमच्यासमोर आहे. एकदम प्रॉपर लेवलला यांनी बांधकाम केलं आहे. इकडं समोर पाहतात असा मोठा स्पेस आहे. तर राईट साईडला तुम्हाला वॉशरूम मिळेल. डाव्या साईडला आहे आपलं मोठं प्रशस्त असं बेडरूम. बेडरूम पण सुंदर आहे आणि बेडरूम प्रशस्त आहे. एकदम असं कंजेस्टेड असा विषय कुठलाही नाही. याच्यामध्ये दोन, ह्या साईडला दोन कपाट, ह्या साईडला मोठी विंडोज, एकदम छान विंडो आहे. तुम्ही बघू शकता स्लायडिंग पण खूप छान आहे. प्रॉपरली काम केलेलं आहे, विकायचं म्हणून काम केलेलं नाही. हे फक्त स्वतःला राहायचं आहे, लाईफ टाईम शंभर वर्षे राहायचं आहे म्हणून असं काम ह्यात केलं होतं. पण दुसरी प्रॉपर्टी घ्यायची म्हणून हे पुढं हे दुसरं विकायचं आहे. आपल्यासमोर आहे सुंदर असं अन्नपूर्ण मातेचं या ठिकाणी वास्तव्य आहे. अन्नपूर्ण माता या ठिकाणी वास्तव्य करते. सुंदर किचन आहे. त्यासमोर आहे असं देवघर. तुमचे कुलदैवता कोण असेल अशा ठिकाणी आपण ठेवू शकता आणि त्यांची पूजा करू शकता. तुम्हाला जर वाटलं की सिटीमध्ये राहून मी चूल कशी पेटवायची, तर अशा पद्धतीने बाहेर येऊन तुम्ही इथं चूल ठेवू शकता. आवडत्या डिशचा या ठिकाणी तुम्ही लाभ घेऊ शकता. हे आहे पवार साहेबांच्या अजितदादांच्या गावातलं घर. वरती आहे असं सुंदर असं बांधकाम. याच्यावरती तुम्ही सुंदर असं बांधकाम करू शकता. दोन मजले, तीन मजले, पाच मजलेपर्यंत तुम्ही करू शकता. आपल्यासमोर आहे असे दोन रूम्स, म्हणजे आपण खालून आता खालून वरती आलेलो आहे. अशा प्रकारे समोर रूम्स आहेत. दोन छोटे रूम आहेत.
विंडोज आहेत, खिडकी मोठी प्रशस्त आहे आणि आपल्यासमोर आहे असं वॉशरूम, बाथरूम. इकडचं काम थोडंसं बाकी आहे, याचं काम पेंडिंग थोडंसं आहे, करू शकतो आपण. याच्यानंतर पुढं आहे हे देवघर, डबल मजली बांधकाम आहे. नमस्ते बॉस, मी आहे जालिंदर भोसले. आपला वादा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पवार घराण्याच्या बारामतीमध्ये आपल्या समोरच आहे मोठी अजितदादा पवार साहेबांची मोठी असं महाविद्यालय, मोठं असं प्रशस्त त्यांच्या आईंच्या नावानं तयार होणारं हे आपल्यासमोर आहे मोठं महाविद्यालय. हे सस्पेन्स आहे मित्रांनो. इकडे समोर तुम्ही ही आहे आपली सगळी पूर्णपणे बारामती. बारामती इथे येऊन टेकलेली आहे आणि आपल्या बारामतीच्या एंडिंगला आपण समोर आहोत. तुम्ही या ठिकाणी प्रशस्त राहू शकता. बारामतीसारख्या ठिकाणी सिटीमध्ये जे काही तुम्हाला पोल्युशन आहे, जे काही तुम्हाला कंजेस्टेड वातावरण आहे, जे काही ट्रॅफिक आहे, याच्या तुम्ही बाहेर जर आला तर तुम्हाला असा मोठा स्वर्ग बघायला मिळेल. या ठिकाणी तुम्ही आला तर तुमची नक्कीच इन्व्हेस्टमेंट मित्रांनो डेड होणार नाही. या गावाच्या बॅक साईडला तुम्ही जर बघितलं तर मोठा संत तुकाराम महाराज पालखी महामार्ग आहे आणि आपल्यासमोर आहे अशा आवाढावे असंख्य मोठ्या मोठ्या कंपन्या. म्हणजे तुम्ही जर एखाद्या कंपनीमध्ये मोठे एच आर वगैरे काय मोठ्या पोस्टला असताल तरी तुम्ही तिथून कामाला कामावरनं येऊन या ठिकाणी राहू शकता आणि किंवा तुम्ही या ठिकाणी तुमचं इन्व्हेस्टमेंट या ठिकाणी करू शकता. आजच्या मितीला तुम्ही जर हा पन्नास लाखाला बंगला घेतला तर उद्या तुम्ही साठ लाखाला विकू शकता. ही तुमची इन्व्हेस्टमेंट डेड नाही मित्रांनो, तुम्ही प्लसमध्ये आहेत. बारामती म्हणजे not a joke मित्रांनो. बारामतीमध्ये हे स्वप्नातलं गाव आहे, येऊ शकता. आपल्यासमोर आहे मोठा पालखी मार्ग आणि आपल्या ह्या साईडला आहे एकदम मोठा असा भरधाव वेगाने वागणं वाहणारा, म्हणजे चोवीस तास न झोपणारा हा असा मोठा प्रशस्त हायवे आहे आणि सहा पदरी हायवे भविष्यातला आहे. आता तो चार पदरी आहे पण भविष्यातला सहा पदरी आहे. मोठे मोठे समोर लॉजिंग हॉटेल वगैरे आहेत. या लाईननी हॉटेल लाईनची मोठी लाईनच आहे. एकदम हॉटेल लाईनचा तुम्हाला एकदम कलेक्शन बघायला मिळेल. एक से बडके एक मोठे मोठे हॉटेल आहेत. ह्या बंगल्याला दृष्ट लागावी असा बंगला आहे. खरोखर या मालकांना हा हा बंगला विकावा असा वाटत नाही, पण काही गोष्टी आपल्याला पुढं खरेदी मारायची असल्यामुळं, दुसरी प्रॉपर्टी घ्यायची असल्यामुळं त्यांना हा बंगला सेल करायचा आहे. एक दहा टक्के बांधकाम थोडंसं बाकी आहे आणि समोरून तुम्हाला जर असा लुकअप पाहायचा असेल तर तुम्ही असा समोरून पण बघू शकता. सुंदर असं कोणाचं एक नाही दोन नाही, एक पाय आपला गाडीवरती आणि एक पाय आपला बंगल्यावरती, अशी सुंदर प्रॉपर्टी आहे. सोडू नका, लवकरात लवकर व्हिजिट मारा आणि आपल्या बंगल्याचे मालक व्हा.